नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझं नाव गौरव माळी आहे आणि मी SimuSoft Technologies आज घेऊन आलो आहे experiment number five. Experiment number five असणार आहे फेस डिटेक्शन. तर आपण आपला मॅन्युअल उघडूया आणि याच्यात तुम्हाला नवीन काही नाही लागणार आहे, फक्त CAM board, M B module, power सप्लायसाठी एकतर केबल किंवा मग पॉवर सप्लाय मॉड्यूल आणि त्याचा पॉवर अडॅप्टर. कनेक्शन पण सोपे आहेत. तुम्हाला तुमचा कॅम मॉड्यूल एम बी मॉड्यूलला जोडायचा आहे आणि U S B to U S B micro U S B cable जोडायची आहे आणि त्याच्यानंतर हा जो कोड आहे हा स्कॅन करायचा आहे क्यू आर कोड आणि तुम्हाला ही लिंक भेटेल. त्या लिंकमध्ये आपला प्रोग्राम आहे. तर बाकी सगळ्या कोडसारखंच हे पण आपल्याला कॅमेरा वेब सर्व्हर एक्झाम्पल फाईलमध्ये लिहायचं आहे आणि इथे आउटपुट मी क्लिअर करतो लास्ट एक्सपेरिमेंटचा आणि हा कोड अपलोड करतो. तर आपला कोड अपलोड झालेला आहे. आता आपण सिरियल मॉनिटर उघडूया आणि ई एस पी मॉड्यूलवरती रीसेट बटन दाबूया. इथे आता तो वायफायसोबत कनेक्ट झालेला आहे, त्यांनी I P दिलेला आहे. हा आपण एका न्यू टॅबवरती उघडूया. तर ही स्ट्रीम आहे आणि जर मी आता फेस डिटेक्शन ऑन केलं तर तो हा फेस डिटेक्ट करतो. आणि जर इथे अजून एक फेस असता माझ्या बाजूला, फॉर एक्झाम्पल मी आता फोनमध्ये एक फेस लोड करतो, तर बघा हा अजून एक फेस डिटेक्ट करतोय. ॲट अ टाइम जवळपास तीन फेस डिटेक्ट करू शकतो. आणि हाच होता आपला फिफ्थ एक्सपेरिमेंट. हा एक लायब्ररीमधून, इंटरनेटवाल्या लायब्ररीमधून हे सगळं रिट्रीव्ह करतो डेटा आणि जो फेस आहे त्याच्या अराउंड एक डिटेक्ट झाल्यावरती जो फेस आहे त्याच्या अराउंड एक ग्राफिक्स टूल यूज करून बॉक्स ड्रॉ करतो. आणि हे सगळं आपण आपल्या कोडमध्ये इथे बघू शकतो.
त्यांनी बटन डिस्क्राईब केलेले आहेत. लोडिंग फेस डिटेक्शन मॉडेल्स ही ती लिंक आहे त्याच्यावरून, ज्या ए पी आयवरून तो करतो. Draw boxes around detected faces. तर अशा प्रकारे आपण आपले पाच एक्सपेरिमेंट्स कंप्लीट केलेले आहेत.